शहरातील राजा बाग शेर सवार कब्रस्तानासमोर कुर्बानीचं वेस्टेज टाकण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने मोठा खड्डा खोदण्यात आलाय. या खड्ड्यात गायीचे मुंडके आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेनुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत खड्ड्याची पाहणी केली, तसेच मांसाचे नमुने घेऊन पंचनामा केला. दरम्यान या घटनेनंतर जालन्यात बजरंग दल आणि गोरक्षकांच्या वतीने बसस्टँड परिसरात मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली, त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. दरम्यान गोहत्येप्रकरणी कठोर कारवाईची मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. आज गुरुद्वारा बोर्डच्या मनमानी कारभाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शीख बांधवांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांनी घोषणाबाजी करत विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले. यावेळी आमच्या मागण्या जिल्हाधिकारी यांनी मान्य कराव्यात आणि जे काही भ्रष्टाचार, हलगर्जीपणा गुरुद्वारा बोर्डातील अधिकारी करत आहेत त्यांना सर्व व्यवस्थित नियम लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी गुरुद्वारा बोर्ड प्रशासनाला द्यावे, यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. तरी प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकारांनी दिला आहे. रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच काही लोकांचा मृत्यू झालाय. याला जबाबदार रेल्वे प्रशासन असून अशा घटना रोज घडत आहेत. संबंधित जेवढे अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ रेल्वेने कार्यवाही करून त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. नुसते तिकीट काढून पासेस काढू नका आणि या घटनेकडे कानाडोळा करू नका. प्लॅटफॉर्मची साईज आणि रेल्वे लोकल देखील वाढवावी लागेल तरच ह्या घटना घडणार नाहीत, असा संतापजनक वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांनी केले.
घरामध्ये अशी अशी घटना घडते, त्यांच्या घरातला माणूस जातो आणि याला जबाबदार रेल्वे आहे. पण लोकांचा नाही इलाज आहे, त्यांना रोज कामाला मुंबईला यावं लागतं, नाही तर घर चालणार नाही. आणि त्यांच्या त्याच कमजोरीचा फायदा रेल्वे प्रशासन घेते. हे कुठे जाणार, हे रेल्वेला येणारच आहे, अशी परिस्थिती आहे. अहो, आमच्या ठाणा सिटी स्टेशनची कॅपॅसिटी एक लाख लोकांची नाहीये, पण तिथनं दहा लाख लोक प्रवास करतात. म्हणजे दोन हजार मध्ये जर दोन लाख लोक प्रवास करत असतील तर दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच, प्लॅटफॉर्म तेवढेच, रेल्वेची संख्या तेवढीच, मग उरलेले आठ लाख लोक प्रवास कशी करणार? तर अशाच प्रकारे करणार ना. सो जोपर्यंत या सगळ्यांची संख्या वाढली जात नाही तोपर्यंत एक तर तुम्ही तिकीट बंद करा, तुम्ही लोकांना ठरवून प्रवास करून द्या, नाहीतर असेच मृत्यू घडत राहणार. तर आपण देखील गेल्या
खालापूर तहसील कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या उरण मतदारसंघातील चौक आणि वासंबे मंडळात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरास उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालंदी यांची उपस्थिती लाभली. आमदार महेश बालंदी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना दाखले वाटप करण्यात आले. तसेच या शिबिरात विविध शासकीय दाखल्यांची नोंदणी करण्यात आली.
मुंबई गोवा महामार्गावर निवाळी घाटातील गॅस टँकर आणि मिनी बस यांच्या घडलेल्या भीषण अपघाताप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांनी काही प्रश्न उपस्थित केले. या अपघातग्रस्त मिनी बसमध्ये सर्व शिक्षक होते आणि ते सर्व ट्रेनिंगला जात होते. या भीषण अपघाताचे कारण आपण शोधले पाहिजे. बेफिक्री वृत्तीने महामार्गाचं चाललेलं काम, त्यांचा असलेला दर्जा, महामार्गाचं काम सुरू असताना कराव्या लागणाऱ्या नियोजनाचा अभाव यामुळे महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं होत चाललंय. सर्वच गोष्टीचा अभाव असून बेदरकारपणे टँकर चालक गाड्या चालवतात. आरटीओचंही याच्याकडे लक्ष नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना त्रास देण्याचं काम आरटीओची मंडळी करत असून हायवेच्या अपुऱ्या कामाचे ठेकेदार यांना काही चिंता नसल्याचा पुरावा म्हणजेच हा अपघात. याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, असे आमदार शेखर निकम यांनी सांगितलंय. शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली घनकचरा कर दरवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन केले. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक होऊन पालिका मुख्यालयावर धडकले असून सुरक्षा रक्षकांना बाजूला करत सर्व आंदोलकांनी मुख्यालयात प्रवेश करत महापालिका मुख्यालयात घोषणाबाजी सुरू केली.
आज आमचे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते, अ, बंड्या साळवी साहेब असतील, तारे साहेब असतील, आमचे बोडारे साहेब असतील, आमचे गुरुनाथ खोत साहेब असतील, अल अ, अल्ताफ शेखबाई असतील, काँग्रेसचे पदाधिकारी आज सर्व मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या करवाढी विरोधात एक अ, जनआंदोलन करण्यात आलं होतं. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात या करवाढी विरोधात रोष आहे, या सरकार विरोधात रोष आहे आणि तो रोष आमचा नोंदवण्यासाठी आम्ही आज आयुक्तांकडे आलो होतो. आयुक्तांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे की करवाढ रद्द झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आयुक्तांना दिलेला आहे आणि त्यांनी याच्यावरती सकारात्मक भूमिका घेत येत्या काळामध्ये करवाढ रद्द करण्यासाठी लवकरच निर्णय घेतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं आम्हाला आहे.
पंढरपूर महानगरपालिकेचे नवीन मुख्य अधिकारी महेश रोकडे यांनी शहरात अतिक्रमण विरोधी थेट कार्यवाही सुरू केली असून पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी आषाढीच्या बैठकीत दिलेल्या सूचनेनंतर शहर आता अतिक्रमण मुक्त होण्यास सुरुवात होत आहे. मंदिर परिसरानंतर शहरातील बाजारपेठेत अतिक्रमण काढण्यासाठी मोठ्या पोलीस फौज फाट्यासह जेसीबी आणि अतिक्रमण विरोधी गाड्या घेऊन मुख्य अधिकारी रस्त्यावर उतरले आहेत. थेट जेसीबी चालवून अतिक्रमणे काढली जात आहेत.
आषाढी वारीच्या पार्श्व आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवरती शहरामध्ये मुख्य रस्त्यावरती पालखी मार्ग असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल आणि इतर सगळे मुख्य रस्ते आहेत, त्या मुख्य रस्त्यावरती होणारी गर्दी लक्षात घेता ते त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित होण्याच्या अनुषंगाने शहरातील जे काही रस्त्यावरचे अतिक्रमणधारक आहेत, व्यावसायिक आहेत, इतर हा- किरकोळ व्यावसायिक आहेत किंवा तात्पुरते अतिक्रमणधारक आहेत, या सर्वांना नगर परिषदेच्या वतीनं रस्त्यावरील अतिक्रमण काढून टाकण्यासाठी यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत. आता वारी तोंडावर आलेली आहे, जवळ आलेली आहे, त्या अनुषंगानं नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम, महसूल प्रशासन या सर्वांच्या वतीनं एकत्रितपणे आम्ही शहरातील मुख्य वारीतील जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. माझी सर्व पंढरपूरच्या नागरिकांना विनंती आहे की प्रशासनानं अतिक्रमण काढून नुकसान होण्यापेक्षा ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःहून जर अतिक्रमण काढली तर आपल्या पंढरपूर शहरातील वारी ही निर्विघ्नपणे आणि सुरळीत पार पडण्यासाठी सर्वांना मदत होईल. जर ज्या ज्या अतिक्रमणधारकांनी स्वतःहून जर अतिक्रमण काढून घेतलं नाही तर आजपासून प्रशासनानं कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई अशीच अखंडित वारीपर्यंत सुरू राहणार आहे आणि त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये येणारे अतिक्रमण हे पालिकेच्या आणि संयुक्त विभागाच्या वतीनं आम्ही ते काढून टाकणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या वर्षीचा वर्धापन दिन हा पुणे येथील बालगंधर्वला करण्यात येणार असून दोन्ही पक्षाच्या एकत्रीकरणावर अजून कुठलीही चर्चा झालेली नाही. प्रसारमाध्यमही ही चर्चा पसरवण्याचं काम करत आहेत, तर ठाकरे बंधू यांना एकत्र आणण्याचं काम पण प्रसारमाध्यमच करत आहेत. शिवसेनेनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला घ्यायचं की नाही ते ठरवावं. राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत, त्यांच्या एकत्र येण्यामुळे जर आघाडीची ताकद वाढत असेल तर त्यात गैर काय आहे? तसेच निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या बाबतीत काही प्रश्न राहुल गांधी यांनी उपस्थित केले आहेत, त्याला निवडणूक आयोग उत्तर देईल, त्यावर भारतीय जनता पार्टीने काही वक्तव्य केलं ते योग्य नाही असा मत जयंत पाटील यांनी मांडलंय.
वर्धापन दिन अ, साजरा केला जातोय. अ, दोन्ही राष्ट्रवादीकडून पुण्यामध्येच वर्धापन दिन साजरा केला जातोय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या दहा जूनला सकाळी दहा वाजता वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित पुण्यात करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हा वर्धापन दिन मागच्या वर्षी आम्ही अहमदनगरला आयोजित केला. प्रचंड पाऊस त्यावेळी आम्हाला अनुभवायला मिळाला आधी चार दिवस, आणि ते सगळं मैदान दुरुस्त करेपर्यंत आम्हाला बऱ्याच उठाबशा काढाव्या लागल्या आणि त्यामुळं दहा जूनला यावर्षी पण आपण जर वेदर कंडिशन्स बघितल्या असत्या तर आठ नऊला देखील पाऊस होता, दहा जूनला पाऊस दाखवत नव्हता आणि त्यामुळं याच्यात रिस्क घेऊ नये अशी आम्ही पक्षांतर्गत चर्चा केली आणि रवींद्र नाट्य मंदिर या संरक्षित याच्यात महाराष्ट्रातनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित केले आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे.